ठिकाणी मी रत्नागिरी जिल्हा पोलीस दल या ठिकाणी वार्षिक इन्स्पेक्शनसाठी आलेलो आहे या इन्स्पेक्शनच्या दरम्यानमध्ये मी पोलीस अधीक्षक कार्यालय त्यानंतर एस डी पी ओ आणि पोलीस स्टेशन यांचं कामकाजाचा आढावा घेणार आहे आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे शंभर दिवसांचा सात कलमी कार्यक्रम दिलेला आहे त्याचा डिटेल आढावा घेतला तर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्या सात कलमी अंतर्गत पोलीस स्टेशनच्या रिनोव्हेशनचे स्वच्छतेचे कामकाज सुरू आहे मुद्देमाल डिस्पोजलचं कामकाज सुरू आहे गुन्हे निर्गतीचं कामकाज सुरू आहे आणि एकंदरीत गुन्ह्यांच्या डिटेक्शनचा देखील या ठिकाणी मी आढावा घेतलेला आहे पुढच्या दोन दिवसामध्ये इतर पोलीस स्टेशनच्या कामकाजाचा सुद्धा आढावा घेणार आहे विशेष काय आढळलं या तपासणी वेगळं असं काय आढळलं तपासणीमध्ये नवीन प्रगती किंवा काय आता आपण या ठिकाणी जे आहे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम रत्नागिरीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे त्यानंतर आपण एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब या ठिकाणी तयार करत आहोत आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोशल मीडिया हा याचा यूज आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे आणि त्याचा मिसयूज करायचं प्रमाणसुद्धा खूप आहे मग त्या मिसयूज केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचे सुद्धा इशू झालेले आहे त्यामुळे एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब असणं अत्यावश्यक आहे तर त्या दृष्टिकोनातून कोकण रेंजमधल्या सर्व जिल्ह्यांमध्ये अद्ययावत सोशल मीडिया लॅब तयार होत आहे त्यासाठी डी पी डी सीमधून निधीसुद्धा आपण सर्व पोलीस अधीक्षकांना मिळालेला आहे आणि आपण अद्यावत टूल्स त्यामध्ये घेणार आहोत आणि चोवीस तास सोशल मीडियावर वॉच ठेवून आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही लॉ अँड ऑर्डर बिघडणार नाही या दृष्टिकोनातून आपला वॉच राहणार आहे गुन्हा डिटेक्शनचं प्रमाण चांगलं आहे जिल्ह्यामध्ये सर आपल्याकडे पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत पाच जिल्हे येतात जास्त प्रमाणावर चरस गांजा किंवा हे रत्नागिरी जिल्ह्यात जास्त आहे एकतर पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक जवळ असेल किंवा समुद्रमार्गे वगैरे आपण या दृष्टीने वेगळं असं काय नियोजन केलं आहे आता ड्रग्ज विरोधात लढा ही एक महाराष्ट्र पोलिसांची एक अतिशय महत्वाची अशी मोहीम आहे आमच्या कोकण रेंजमध्ये सुद्धा आम्ही त्याच्यावर खूप काम करत आहोत संपूर्ण रेंजमध्ये कोस्टल मार्गानं जर येणार असेल तर आपली कोस्टल पोलिसांची पेट्रोलिंग आहे कोस्टगार्डसोबत आपलं कॉर्डिनेशन आहे आणि नेवीसोबत एन सी बीसोबत आपलं कॉर्डिनेशन आहे आणि जमिनीवरून जे आहे खास करून इतर राज्यातून येणारे वगैरे आहे तर आपली त्याच्यावर कंटिन्युअस नाकाबंदी आहे चेकिंग आहे आणि बाबत जिल्ह्यात झिरो टॉलरन्स आहे <laughs> कशाच्या बाबतीत नाही आता अदर रिजनचं मी कंपेरिजन सांगू शकत नाही आम्ही आमच्या कोकण रेंजमधले पाचही जिल्हे पाचही पोलीस दल जे काही शासनाचे आदेश आहे पोलीस महासंचालक कार्यालयाचे आदेश आहे त्यानुसार अतिशय सक्षमपणे कायदा सुव्यवस्था असेल महत्त्वाचे गंभीर गुन्हे असतील ड्रग विरोधी अभियान असेल आणि इतर महिला सुरक्षेविषयीचे सर्व उपाययोजना असतील याच्यामध्ये अतिशय सक्षमपणे कार्य करत आहेत आमच्या सगळ्या जिल्ह्यांवर लक्ष आहे नाही असं असं काय नाही सगळे व्यवस्थित काम करत आहे बस तुम्हा दोघांना स्वार। तुम आता प्रश्न जरा नाही सॉरी सॉरी तुमचे प्रश्न संपले आहेत सर सायबर क्राइम म्हणजे प्रश्न संपले सायबर क्राईम बद्दल तरी बोला कारण आता मोठ्या प्रमाणात आपण सोशल मीडिया लॅप तयार करत आहेत पण सायबर क्राईम खूप पटीने वाढले आहे म्हणजे अकाउंट मधले पैसे जाणे बोलता बोलता कोणतरी ऑफर देणं किंवा अगदीच महिला नाही तुम्ही प्रश्न विचारता तुम्ही मेसेजवर खेळत बसता नाही नाही खेळत नाही टाईप करते तुमची बातमी नाही सायबर क्राईमशी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सायबर क्राईमसुद्धा टेक्नॉलॉजी बेस्ड आहे आणि त्याचा मिसयूज करणाऱ्या आरोपींचे प्रमाण भरपूर आहे आणि हे जे सायबर क्रिमिनल्स सा आहेत ते वेगवेगळ्या मोडस ऑपरेंडी करत आहे आता सध्या एकेकाळी जिथं क्रेडिट कार्ड फ्रॉड ह्या मोडस ऑपरेंडी होत्या तिथून आज ते डिजिटल अरेस्ट आणि फेक फेक व्हिडिओज ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून ते गुन्हे गंभीर करत आहे त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे सायबर पोलीस स्टेशन आहे आपल्याकडे आता आपण कंटिन्युअस आपले ट्रेनिंग सुरू असतात नॅशनल लेवलच्या ज्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे त्याच्यामध्ये बी पी आर एन डी आहे त्यांच्या हैदराबाद आहे नॉयडा आहे कोलकाता आहे इथं ट्रेनिंग कंटिन्युअस होत असता आपली महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे नाशिकला ते ट्रेनिंग घेत असतात नॅशनल पोलीस अकॅडमी आहे ते ट्रेनिंग घेत असता तर सायबर जितके गुन्हेगार पुढे जात आहेत ते तेवढी कॅपॅबिलिटी आपल्या अधिकाऱ्यांची डेव्हलप होण्यासाठी आपण सुद्धा तेवढे ट्रेनिंग घेऊन प्रशिक्षित अशी फौज तयार करत आहोत नाही लोकांमध्ये सुद्धा जग म्हणजे दोन्ही बाजूने आपण करत आहोत प्रिव्हेंशन आणि डिटेक्शन या दोन्ही फ्रंटवर आपण सायबर गुन्हेगारांशी लढत आहोत सर फेक डीपीचा गुन्हा तपास करताना खूप त्रास होतो का म्हणजे कसं फेक डीपी पी असला की तप, तो क्राइम करणारा माणूस कोण हे नेमकं ओळखता येत नाही नाही फेक डी चा तपास आम्ही करत नाही डी फेक व्हिडिओ जे आहे डी फेक व्हिडिओ म्हणजे तुमचा आवाज काढून दुसरा कोणीतरी बोलतो चेहऱ्यावर दुसरा चेहरा बसवणं वगैरे पण अशा वेळी जर खरोखर तो गुन्हेगार असेल तर तपास करताना तुम्हाला अडचणी येतात नाही आम्हाला अडचण काही नाही आम्ही कॅपेबल आहोत तेवढं सायबर सायबरने सागरी गस्तच्या बाबतीत काय सागरी सागरी गस्त सागरी गस्त आपल्याकडे पोलिस बोट्स आहे ट्रॉलर्स घेतलेले आहे कोस्टगार्ड सोबत कॉर्डिनेशन आहे नेवीसोबत कॉर्डिनेशन आहे आणि आप आपल्याकडे अगोदर जे आहे ते नॉर्मल पोलीस स्टेशन होते नंतर कोस्टल पोलिस स्टेशन संकल्पना आल्यानंतर केंद्र शासनाकडून निधी आलेला आहे आपण नवीन पोलीस स्टेशनचे बांधकाम केलेलं आहे पण हा काही टेक्निकल आता